धनगर आरक्षणामुळे सध्या एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे दीपक बोराडे. जाफराबाद, जालना येथील रहिवासी असलेले दीपक बोराडे हे धनगर समाजाचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांनी धनगर समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गातून समाविष्ट करून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी जोरदार संघर्ष सुरू केलेला आहे. अलीकडेच त्यांनी केलेल्या उपोषणामुळे आणि काढलेल्या भव्य मोर्चामुळे ते सध्या चर्चेमध्ये आहेत. त्यांची वैयक्तिक आणि सामाजिक पार्श्वभूमी पाहायला गेलं तर त्यांचं मूळ गाव हे जाफराबाद तालुक्यातील गोंदनखेडा हे आहे. ते पूर्वी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये नोकरी करत होते. धनगर समाजासाठी आंदोलन सुरू करण्यासाठी त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे. धनगर समाजाला सत्तर वर्षांपासून प्रलंबित असलेल्या एस टी म्हणजेच आदिवासी आरक्षणासाठी त्यांनी उपोषण आणि आंदोलनाचा मार्ग स्वीकारलेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या मोर्चाला लाखोंची गर्दी जमल्याने ते राज्यभर चर्चेचा विषय झालेले आहेत. त्यांनी काही राजकीय पार्श्वभूमी देखील गाजवलेली आहे. त्यांनी याआधी बऱ्याच निवडणुका लढवलेल्या आहेत. दोन हजार चौदामध्ये भोकरदन मतदारसंघातून त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेली होती, तर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर भोकरदन मतदारसंघातून निवडणूक लढवली. दीपक बोराडे हे सध्या त्यांच्या समाजाच्या आरक्षणासाठी सुरू असलेल्या लढ्याचे प्रमुख नेते आहेत. या आंदोलनामुळे अनेक नेत्यांचे लक्ष त्यांच्याकडे वेधलं गेलं आहे. जालना शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रस्तावित स्मारकाच्या जागेवर नऊ दिवसांपासून त्यांनी आमरण उपोषण केलेलं आहे. उपोषणाच्या काळातच त्यांनी एक भव्य दिव्य असा इशारा मोर्चा काढला, ज्यात धनगर समाजातील लाखो लोक सहभागी झाले होते. त्यांची प्रमुख मागणी ही धनगर समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करून घेण्याची त्यांची मुख्य मागणी राहिलेली आहे. काही लोक त्यांना धनगरांचा मनोज जरांगे म्हणून देखील ओळखतात. त्यांच्या आंदोलनामुळे राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा धनगर आरक्षणाचा मुद्दा केंद्रस्थानी आलेला आहे, हे मात्र नक्की. तर मित्रांनो, ही होती धनगर आरक्षणासाठी लढणाऱ्या दीपक बोराडे यांच्याबद्दलची माहिती. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.